सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणातून गोदावरी नदीच्या पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं गोदावरी सध्या दुथडी भरून वाहत आहे. गोदावरीच्या याच खळखळत्या पाण्यात पोहण्यासाठी नाशिककरांसह पर्यटकांची मोठी गर्दी उसळल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. अंगाची लाही लाही करणाऱ्या उन्हापासून दिलासा मिळावा यासाठी नाशिककर सध्या गोदावरी नदीचा आश्रय घेत आहेत आणि या सगळ्यामुळे नाशिकच्या गोदावरी नदीला सध्या स्विमिंग पुलाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. नाशिक न्यूजनं थेट गोदावरीवरून घेतलेला हा खास आढावा. संजय परमार, nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.